इथं आलेले सर्व jamkhed तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. काही दिवसांपूर्वी आपल्या तालुक्यातले ज्येष्ठ कार्यकर्ते मधुकर आबा राळेभात यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सोडल्याची घोषणा केली आणि सोडताना त्यांनी या ठिकाणी आपले कार्यसम्राट आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांच्यावरती काही आरोप केले आणि चुकीचे आरोप केल्यामुळं आज या ठिकाणी त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आम्ही सगळेजण पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे एकत्रित आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं गेल्या 5 वर्षातलं रोहितदादांचं काम आपल्या सगळ्यांसमोर आहेच. गेल्या 40-50 वर्षात जे कामं नाही झाली ती या 5 वर्षामध्ये रोहितदादांच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागवाईज या ठिकाणी झालेली आपण सर्वांनी पाहिली असतील. आपल्या मतदारसंघाला या ठिकाणी 8-8 खात्याचं मंत्रिपदसुद्धा यापूर्वी भेटलेलं आहे, पण त्या मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा जी कामं होऊ शकली नाहीत ते एक साधा आमदार असताना रोहितदादा पवार यांनी त्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आणि शासनाकडनं सुद्धा रेकॉर्ड ब्रेक कामं आणण्याचा या ठिकाणी jamkhed कर्जत आज महाराष्ट्रामध्ये विकास कामांच्या नावाने खऱ्या अर्थानं नावाजलेलं आहे. इतर CSR funds असतील किंवा इतर फंडच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी मोठी कामं झाली. या ठिकाणी गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात काही लोक असताना किंवा त्यांच्या 10 वर्षाच्या काळामध्ये जे कायदा सुव्यवस्थेचा विषय होता त्या संदर्भात सुद्धा आपल्या सगळ्यांसमोर आरसा आहे की कायदा सुव्यवस्था का शांतता असेल त्यांच्या काळामध्ये निर्माण करण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि असे सगळे कामं असताना सुद्धा त्यांच्यावर काही आरोप करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे. पहिल्यांदा मी इथं एक म्हणेल की हे लोक जे आहेत ते एक नंबर सुपारीबाज लोक आहेत. यांना इलेक्शन कुठं जर लागलं कुणास तरी सुपारी घेणं आणि काम करणं, कुणास तरी व्यक्तिद्वेषातनं काम करणं, गटबाजीचं काम करणं, अशा प्रकारचं राजकारण त्यांची पूर्ण इतिहास बघितला तर त्यांची आहे. आणि अशा लोकांनी रोहितदादांसारख्या काम करणाऱ्या एका युवा नेत्यावरती अशी टीका करणं हे अतिशय चुकीचं हे या निमित्तानं सांगू शकतो. या ठिकाणी आपण बघितलं तर त्यांचं गेला 2009चं बघा, त्यांनी वेगळ्या पक्षाचं म्हणजे वेगळ्या चिन्हावरती काम केलं, दरवेळेस वेगवेगळ्या चिन्हाचं काम करतात. 2019ला सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण झाली आणि तिन्ही वेळे त्यांनी वेगवेगळ्या चिन्हाचं या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला.
खऱ्या अर्थानं मागच्या वेळेस सुद्धा त्यांना राम शिंदे यांनी विचारलं नाही आणि त्यावेळेस सुद्धा पॅकेज घेण्याचा प्रयत्न केला असता, पण रोहितदादांनी असं ठरवलं की मी कुणाला एक रुपया देणार नाही. त्यांनी एक साधी दारूची बाटली कुठं वाटली नाही, कुणाला पैसे वाटपाचा कार्यक्रम केला नाही. त्याच्यामुळे मागच्या विधानसभेला त्यांचा तो प्रयत्न फसला आणि आता कुठेतरी कुणीतरी पॅकेज दिलेला असावं असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे त्यांनी पक्ष बदलाचा निर्णय घेतला असावा असं आमची सगळ्यांची ठाम भावना आहे. आणि कुठेतरी इलेक्शन आले की काहीतरी मुद्दे काढायचे आणि त्या नेतृत्वाला, एखाद्या नेतृत्वाला डॅमेज करण्याचा प्रयत्न करायचा, अशा प्रकारची त्यांची वागणूक इथून मागं पण सुद्धा इतिहासात आपण बघितलेली आहे. त्यामुळे अशा लोकांच्या जाण्यामुळे मला वाटत नाही कुठलाही फरक पडेल. हे जे लोक आहेत ते सावकारकीचे बादशाह म्हणून तालुक्यात ओळखले जातात. सावकारीचा धंदा मोठ्या प्रमाणावर ते करतात. या ठिकाणी जमिनी असेल, भूखंडाच्या बाबतीत असतील, त्यांचे कितीतरी आपल्याला मुद्दे बघायला म्हणजे मागचं हिस्ट्री काढली तर आपल्याला बघायला मिळते. आणि अशा लोकांनी कुठेतरी सभ्यतेचा आव्हान या ठिकाणी चांगल्या नेतृत्वावर आरोप करण्याचा प्रयत्न केला असतील. एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण त्याला विरोध करू आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विकास ज्यांच्या माध्यमातून झाला आहे त्यांच्या रोहितदादांच्या पाठीमागं जनता आहे, ती सगळे ठामपणे राहील एवढी खात्री आम्हाला निश्चितपणे आहे. या ठिकाणी आता त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेत आपण सगळे होता, त्यांनी बऱ्याचशा मुद्द्यावरती या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं होतं की विकासाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी मुद्दे काही मांडले की फक्त सरकारी इमारती होऊन कुठे विकास होतो का. खऱ्या अर्थानं रोहितदादांच्या कामाची पद्धत आपण बघितली तर अधिकारी आणि यंत्रणा यांचा समन्वय राखून त्यांनी जो विकास साधला असेल, मग आपण जलजीवनसारख्या केंद्र शासनाची योजना असेल, विहिरीसारखं मनरेगाची योजना असेल, ते आपण महाराष्ट्रात उल्लेखनीय काम केलं किंवा सगळ्यात जास्त मोठं काम केलं. तर त्या आरोग्य विभागाचा सुद्धा 3-3 उपजिल्हा रुग्णालय असणारा एकमेव आपला मतदारसंघ आहे. एकाच वेळी आपल्या मतदारसंघामध्ये 2-2 पोलीस स्टेशन मंजूर होऊ शकतात. नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात येते, हे सुद्धा महाराष्ट्रातलं अपवादात्मक उदाहरण आहे. या ठिकाणी पणन महामंडळाचे गोडाऊन या ठिकाणी अपवादात्मक परिस्थिती आपल्याकडे एकाच वेळी 2-2 निर्माण झाले. मागच्या या सगळ्या खात्याचे मंत्री मागचे राम शिंदे साहेब होते, त्यांच्या कार्यकाळात त्यांना जे जमलं नाही ते खऱ्या अर्थाने विकास करण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता उदाहरणार्थ आपण पोलीस वसाहत घ्या, हे पोलीस बिचारे 24 तास त्यांची ड्युटी करून ज्यावेळेस घरी जायचे त्यावेळेस पूर्वी काय अवस्था होती त्यांच्या क्वार्टरची, की त्या अक्षरशः गटारीच्या जवळ ते राहायचे, गटार वाहत असायची, सगळी अस्वच्छता होती, अतिशय वाईट परिस्थिती त्या ठिकाणी, अशा परिस्थितीत हे लोक राहायचे. त्यामुळे त्यांना आराम मिळत नसायचा, त्यांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा परिणाम व्हायचा. अशा वेळेस नवीन अधिकारी चांगले आणायचे म्हणले तर या ठिकाणी कुठलीही सुविधा नसल्यामुळे लोक यायला कानकून करायचे. असा सगळ्या सुविधा असल्यामुळं इथं आपल्याला चांगले अधिकारी रोहितदादांच्या कार्यकाळात बघितले की आपण मागचे मंत्री होते त्यावेळेस प्रभारी राज होता, म्हणजे फार BDO तहसीलदार सगळे प्रभारी होते, PI प्रभारी होते किंवा मुख्याधिकारी नगरपालिकेचे सगळे प्रभारी राहायचे असताना रोहितदादांच्या कार्यकाळात मात्र चांगले अधिकारी इथं आणण्याचा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला आणि खऱ्या अर्थानं प्रशासन आणि आमदार यांचं नियोजन काय असतं याचा प्रत्यय आपल्या सगळ्याला आणि फार खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कामं करण्याचं, त्यामुळं कामं मोठ्या प्रमाणावर झाली हे निश्चितपणे मान्य करावं लागेल. आणि त्याच्यामुळे त्यांची एक स्टाईल आहे की अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवून चांगल्या पद्धतीने काम करण्याचा, अधिकाऱ्यांना पाठिंबा देण्याचा, तर तो निश्चित आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला सुद्धा अभिमान आहे त्यांच्या कामाचा. त्याच पद्धतीने त्यांचा काही मुद्दे असे होते की जातीवादासारखा सुद्धा आरोप त्यांच्या माध्यमातून झाला की जातीवादी केले किंवा रोहितदादांनी आत्ता जातीवाईज लोक बोलवले. पण खऱ्या अर्थानं मी आवर्जून सांगेल की इतिहासात पहिल्यांदा कुठला तरी आमदार आहे की छोट्या छोट्या समाज घटकाला.
नाही नाही, नावांमध्ये सगळ्यात आघाडीवर नाव दत्ता भोसले, सूर्यकांत नाना दोघांनी स्पष्ट करा.
वसंतराव, जामखेड तालुक्याच्या राजकारणामध्ये आता जवळजवळ 35 वर्ष झालं आम्ही राजकारण करतोय. मी तर वयाच्या 20व्या वर्षापासून राजकारण करतोय. ह्या मधल्या कालावधीमध्ये मधोमध राजकारण करत होते आमच्या बरोबरचेच कार्यकर्ते नेते आहेत. बरेच काळ आम्ही एकत्रितप्रमाणे आम्ही भारतीय जनता पार्टीत काम करीत असताना ते शिवसेनेचे काम करत होते. युती म्हणून आम्ही एकत्रित त्या त्या उमेदवाराचा प्रचार करीत असू. त्यानंतर वेगवेगळ्या युतीचे कार्यक्रम असतील त्यांना एकत्रित काम करीत होतो. ते शहरातले, तालुक्यातले सामाजिक काम असतील आम्ही बरोबर करीत होतो. त्यामुळे निश्चित स्वरूपात आमचे ऋणानुबंध आलेले आहेत, त्यात काय विषय नाही. परंतु आता रोहितदादांनी ज्या शेवटी राजकीय विचार आहे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांसोबत काम करतो. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये 20 वर्ष काम केलं. आम्हाला त्यावेळेस काही आमचे मतभेद झाले, आम्ही पार्टी सोडून दिली. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेस केले 2010 साली प्रवेश केला. तेव्हापासून आम्ही 2000 आज 24 चालू उलटले, 14 वर्ष या पार्टीसोबत काम करत आहोत. आम्हाला चांगला लोकप्रतिनिधी या तालुक्याला मिळाला, लोकांची काम करणारा मिळाला, जो लोकांच्या आज पब्लिकला अपील आहे, मतदाराला अपील आहे, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन काम करतोय. या मतदारसंघातला एक लोकप्रतिनिधी उद्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय. आमचे सर्वांचा आशीर्वाद आहे की उद्या रोहितदादा पवार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे आणि सगळ्याच्या आशीर्वादाने ते मुख्यमंत्री झाले तर या मतदारसंघातला आमदार त्या ठिकाणी मुख्यमंत्री होणार आहे. त्यामुळे आमची विचारधारा आम्ही बदलणार नाही. आमची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब हा आम्ही पक्ष सोडणार नाही. आमचे बरोबर काम केल्यामुळे, ऋणानुबंध असल्यामुळे, लग्न कार्य असतं, काही सामाजिक कार्यक्रम सातत्याने आम्ही बरोबर राहायचो आणि विचारधाराही एकत्र होती. भारतीय जनता पार्टी शिवसेना असताना विचारधारा एकत्र होती. आम्ही राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आबा 2 वर्षांनी या पक्षात आले. विधानसभा अध्यक्ष मगाशी गोलेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना विधानसभा अध्यक्ष केलं आणि प्रत्येक कार्यक्रमात ते मध्य केंद्रस्थानी असायचे. विधानसभा अध्यक्ष म्हणून आमदारांची शेजारी खुर्ची त्यांची असायची किंवा आमदार नसल्यावर ज्या बैठका व्हायच्या त्या आबांच्या नेतृत्वाखाली व्हायच्या, अध्यक्षस्थानी त्या मिटिंगा होत्या, म्हणून आमचा संबंध एकत्रित आला होता. परंतु आमची आता पक्षीय विचारधारा बदललेली. उद्या एकमेकाचं लग्न कार्य, सुखदुःख आहे, आपण एकमेकाच्या घरी जाणारच आहोत. त्या दिवशी आबाचा वाढदिवस होता, मी घरी जाऊन त्यांचं अभिष्ट चिंतन केलं. मी त्या स्टेजवर गेलो नाही. त्या स्टेजवर काय होणार होतं मला माहीत असल्यामुळं मी त्या ठिकाणी स्टेजवर गेलो नाही. त्या सूत्रांकडून अगोदर मला माहिती कळाली. किंवा आबाचा मान सन्मान त्या ठिकाणी घरी जाऊन मी त्यांचं अभिष्ट चिंतन. उद्या राम शिंदेच्या मुलीचं लग्न होतं, रोहित दादा त्या लग्नाला गेले, लग्न मोठं 5 स्टार हॉटेलमध्ये झालं. किंवा खाली उद्या त्यांच्या उद्या सुखदुःख आहेत, माझे वडील वारलेले वेळेस राम शिंदे माझ्या घरी आले. सुखदुःखाच्या काळामध्ये ते शेवटी आपण थोडंच एकमेकाचे वैयक्तिक संबंध तोडणार आहोत. ते मनभेद झालेले, मतभेद झालेले, मनभेद अजिबात नाहीत. त्यामुळं या ठिकाणी राजकीय भूमिका आली आहे. आमची राजकीय भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस म्हणूनच राहणार आहे. आबा बोलल्यामुळं त्या ठिकाणी या ठिकाणी वैयक्तिक रोहित दादावर टीका केल्यामुळे खंडनची पत्रकार परिषद बोलावण्याची या ठिकाणी वेळ आली. लोकशाही आहे, त्यांना त्यांचं स्वतंत्र काम करण्याची त्यांना लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. ते त्यांच्या विचारधारेवर चालतील. उद्या काय त्याचं जिकडे होईल तिकडे होईल.
तुम्ही आता पत्र
ज्यावेळेस आरोप होतील त्यावेळेस आमची सगळ्यांची जबाबदारी आहे त्याला उत्तर देणं. रोहितदादांचं काम चांगलं असताना म्हणजे त्यांच्यावर आता त्यांच्यावरती अशा लहान सहान आरोपांना उत्तर देण्याला मला वाटत नाही त्यांच्याकडे वेळ असावा. त्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व ते करतायत, फार मोठं नेतृत्व ते आहे, भविष्यातले कॅबिनेट मिनिस्टर आहेत. त्यामुळे त्यांच्या ज्यावेळेस त्यांना असे लहान सहान कार्यकर्ते, लहान सहान म्हणण्यापेक्षा तालुक्यातलं कोणी अपोज करत असेल तर आम्ही सक्षमपणे एक संघटना म्हणून त्यांना विरोध करू शकतो.
हा ते माझ्या
लहान तुम्ही कसं काय म्हणता?
लहान कसं म्हणणार?
नाही नाही, लहान सहान याचा अर्थ रोहितदादांच्या
ज्यावेळेस तुमच्या कार्यक्रमात
रोहित दादाच्या तोंडातून परवा पत्रकार परिषद आमच्या इथं झाली, तिथून त्यांचं वाक्य आलं, तुम्ही लहान सर, ही स्क्रिप्ट तुमच्या तोंडातून येते, तर हीच सगळ्या स्क्रिप्ट तुम्ही आज जे आणलेले आहेत तालुका अध्यक्ष म्हणून, ते हे बारामतीहूनच आल्या का?
बारामतीचा काय संबंध?
तुमच्यावर तर काय आरोप झाले नाही पत्रकार परिषदेत.
पण एक संघटन म्हणून आमच्या नेत्यावर ज्यावेळेस कुणी हे करत आरोप करत असेल तर निश्चितपणे आमची जबाबदारी, आम्ही जबाबदारी त्याला अपोज करणार, विरोध करणार.
मधुआबाच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही त्यांना लहान कसं म्हणता?
मी रोहित दादांच्या दृष्टीने लहान म्हणजे लहान किंवा इतर तालुक्यातलं कोणी हे करत असेल तर निश्चित आम्ही खंबीरपणे त्याला अपोज करू शकतो असं म्हणायचा उद्देश आहे.
म्हणजे रोहित दादाला बरं वाटण्यासाठी खरं बोलताय.
खरं बोलताय का बरं बोलताय?
लहान लहान सहानचा विषय नाही, सूत्र घ्या. रोहित दादावर गोपीचंद पडळकरनी आरोप केले, आम्ही गोपीचंद पडळकर या ठिकाणी पुतळा जाळला होता, त्याचं खंडन केलं होतं. शेवटी आमच्या नेत्यावर कुठं ॲलिगेशन आलं तर कार्यकर्ता म्हणून, तालुक्याचा अध्यक्ष म्हणून पत्रकार परिषद घेणं किंवा बाकीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं त्यांचं कर्तव्य पक्ष म्हणून, पक्षाचं प्रोटोकॉल आहे.
म्हणजे काय झालं, पक्ष फुटला एक तर त्याच्यानंतर माझी निवड आता नव्याने झालेली, आम्ही आता प्रयत्न आमचे सगळे लिस्टिंग चालूच आहे, निश्चित लवकरात लवकर येईल. आणि प्रत्येक गावात आमचं संघटन एवढं मोठं झालं आहे, आता आम्हाला थोडा विचार करून त्या ठिकाणी नियुक्त्या द्याव्या लागत आहे. म्हणजे आम्हाला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की एका एका गावात आम्ही 70-80% आपले त्या ठिकाणी एका गावात आमचे कार्यकर्ते आहेत, आम्ही अभिमानाने सांगू शकतो. आणि अशा वेळेस आपल्याला सगळ्याला प्रतिनिधित्व द्यायच्या दृष्टीने थोडे विचार करून त्या संधी देण्याचा प्रयत्न आमचा असतो.
त्यांनी आपल्याला विकास कामाबद्दल सांगितलं. आता जे प्रश्न विचारला की नेते चाललेत आणि विकास कामं चालू आहेत, तर विकास कामावरची निवडणूक 2000 येणारी जी आहे आता चालूची, आपण करणार आहोत. निवडणुकीत म्हटलं जातं की विकास लपला जातो, विकास पळून गेला जातो, तसं काय होणार नाही. ही निवडणूक विकासावर चालली. आताच अध्यक्षांनी दत्ताभाऊंनी सांगितले की लोकाभिमुख, की रोहितदादाने कार्यकर्त्यांचा जिथं मान सन्मान ठेवायचा तिथं ठेवलेलाच आहे, ते मान सन्मान करतच आहेत, ज्याला जिथं जिथं संधी देता येईल ते देतच आहेत. पण थेट जनतेची कामं केल्यामुळं, लोकांची कामं केल्यामुळं आणि अत्यंत मायक्रो सूक्ष्म पद्धतीनं गोरगरिबा जनतेपर्यंत जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे नेते मंडळी निवडणुकीत लागतात, महत्त्वाचे आहेत, संघटनेसाठी महत्त्वाचे आहेत, पण हा विकास आणि जनता ह्याचं सूत्र समीकरण रोहितदादांनी जुळवलेलं आहे आणि ते त्यांच्या यशाचं गुपित असणार आहे आणि त्याच्यावर ही निवडणूक होणार आहे.
नाही नाही, आता प्रवीण घुले गेले.
तुमचा मुद्दा बरोबर आहे, परंतु कसं आहे, आता अशी परिस्थिती की साधारणतः एक विजनरी लोकप्रतिनिधी असावा अशा पद्धतीची भावना तालुक्यातल्या जनतेची झालेली.
तुमच्या पाठीमागे जर पाठबळ दिलं तर तुमच्या हातून नाही का विकास होऊ शकत?
दिलं तिकीट तर मी लढल राष्ट्रवादी काँग्रेसने, माझ्या पक्षाने.
नाही, स्थानिकचा मुद्दा जर उफाळला तर सगळे एकजुटीने जर तुम्हाला जर मदत केली आणि रोहितदादांनी जर तुमच्या मागे खंबीर उभा राहिले,
अहो, उद्या सत्ता आल्यानंतर रोहित दादा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला एक आमदारकीसारखं चांगलं लोकांचं काम करण्याचं जरी आम्हाला पद दिलं,
तुमचे राहिलेले अपुरे शब्द, तुमचे राहिलेले अपुरे स्वप्न भारतीय जनता पार्टीमधले इथं का नाही साकार होऊ शकत? नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये जी तुमचे अपुरे स्वप्न आहेत,
त्याला मनुभाई त्याला योग लागतात, आमच्या रेषेला
नाही नाही, तुम्ही स्थानिकचा मुद्दा जर उपस्थित झाला तर
नाही नाही, विषय काय आहे, आता रोहितदादा हे महाराष्ट्र नेतृत्व करतायत.
त्यामुळेच ना
आता कदाचित म्हणजे आम्ही पुढचे मंत्री म्हणून त्यांना पाहतोय कॅबिनेट मिनिस्टर, आणि त्यावेळेस आम्हीच सगळे मंत्री आमदार आम्हीच असणार आहे तालुक्यामध्ये.
स्थानिकचा मुद्दा जर
निश्चित म्हणजे आमचा सगळा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता आमदार म्हणून आणि मंत्री म्हणूनच काम करणार आहे. रोहितदादावरती फार मोठी जबाबदारी महाराष्ट्र राज्याची असताना सगळे आम्ही त्या माध्यमातून काम करतो.
नाही, मी मधुकर आबाबद्दल बोललेलोच नाही. या ठिकाणी आपण कर्जत ऐकून तर घ्या. कर्जत जामखेडमध्ये जे आमदार व्हायला निघाले त्यांच्या संदर्भात मी बोललोय की तरुण कार्यकर्ता आणि वयस्कर कार्यकर्ता. आता शरद पवार साहेबांच्या बरोबरी आपण नका करू.
नाही नाही, ते अध्यक्ष आहे तर ते अध्यक्ष नाही नाही, विषय वयाचा विषय आहे आपला.
शरद पवार साहेब निवडणूक ऐकून तर घ्या. ह्याच्यामध्ये शरद पवार साहेब निवडणुकीला गेले 10 वर्षापूर्वी त्यांनी निवडणूक थेट निवडणुकीच्या माध्यमातून रिटायरमेंट घेतलेली आहे. ते फक्त पक्ष चालवतात आणि महाराष्ट्रातील किंवा देशातील समस्येवरती बोलतात. आणि पवार साहेबांची बरोबरी आपण आपल्या बरोबर होऊ शकत नाही.
जर स्थानिक
100% सत्य की प्रशासकीय काळात प्रारूप आराखडा मंजुरीला देताच येत नाही. गेल्या 5 वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत. प्रशासक आहे, प्रशासक असल्यामुळे काय मुंबई शहराची दुरवस्था आपल्याला माहिती आहे. फक्त DPR संदर्भात रोहित दादाचा असा निरोप आहे की मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून हायकोर्टामधला मोठ्यात मोठा वकील लावून या सगळ्या समस्या हायकोर्टात नेऊन याला स्टे आणीन किंवा हा प्रारूप आराखडा रद्द केल्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून जेवढे शक्य उद्या मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचा विषय असेल का ते डिपार्टमेंट CM कडे त्यांची भेट घेईन, कोर्टात जायची वेळ आली तरी कोर्टात जाईल, एवढा विश्वास या पत्रकार परिषदेमाध्यमातून माझ्या वतीने तुम्ही द्या, एवढं त्यांनी सांगितलं.
यासाठी आम्ही सगळेजण त्या पातळीवर आता आबा या पक्षातून गेल्यानंतर या ठिकाणी आमच्या बैठका होऊन चर्चा होऊन या ठिकाणी इथून पुढच्या काळात कोण नाराज आहे, कोण त्याच्याविषयी दादांविषयी कोण नाराज आहे, अशा सगळ्या चर्चा होऊन या ठिकाणी इथून पुढच्या काळात कोणीही पक्ष सोडून जाणार नाही हे तालुका अध्यक्षांनी सांगितले. मी बी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो आणि उलट इथून पुढच्या काळात आपल्याकडे इन्कमिंग जास्त होईल ही याचीही खात्री आपल्याला देतो.
उलट इन्कमिंग होईल.
कुरेशी माझ्यासमवेत आत्ता बसलेले आहेत. तर आमचे मित्र, पक्षातील एक सहकारी, त्यांनी पक्ष सोडल्यानंतर आमदार रोहितदादा पवार यांच्यावर जे आरोप केलेत ते असलकीच सर्व खोटं असून सर्व गोष्टीचा जर विचार केला तर तालुक्यातील जनतेला माहिती आहे की विकास कोणता आहे काय. मागील भाषणातसुद्धा म्हणलो, पवार म्हणजे विकास. सरकारी बिल्डिंगा काही बांधल्यात, तिथं भ्रष्टाचार चालू आहे म्हणतायत. नंतर फोटोवर जिल्हाध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, तालुका अध्यक्षाचे बॅनरवर फोटो नाही म्हणून आरोप केलेला आहे. असे विविध 10-15 आरोप केलेले आहेत. पण हे असलकीत खोटं असून सत्य परिस्थिती अशी, सरकारी निधी
माणसाला बाहेर काढावं दत्ता भाऊ.
मामा 2 मिनिटं थांबा.
माहिती आहे, दादाचा जो दृष्टिकोन होता तो क्षणिक 5 वर्षाकरता दृष्टिकोन नव्हता, तर लाँग टर्मचा त्यांचा जो मास्टर प्लॅन कर्जत जामखेडच्या विकासाचा आहे तो आगामी 25 वर्षाचा प्लॅन आणि व्यूहरचना करून त्या त्या स्टेप बाय कामं चालू केले. तर पहिल्या स्टेपमध्ये त्यांनी सरकारी कामाला जो जो निधी असतो राज्य शासनाचा तो सगळा निधी त्यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न करून 2.5 वर्षात सर्व सरकारी बांधकाम त्यांनी केले. पण त्याचबरोबर त्या तिथल्या राहणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुद्धा रहिवाशांची सोय केली. जामवाडीला मोठी वसाहत कर्मचारीची होती, पोलिसांची वसाहत झाली, असे विविध स्तरावर शासकीय कामं केले. पण शासकीय सोडून केंद्र शासनाचा, राज्य शासनाचा आणि SRS फंडातून, सोशल फंडातून त्यांनी प्रचंड प्रमाणात आपल्या भागात पैसा आणला. त्याचं उदाहरण जर सांगितलं तर 3845 कोटी रुपये कर्जत जामखेड मतदारसंघात त्यांनी आणलेले आहेत. त्यांच्या स्तराचा कामाची पद्धत तर नगरपालिका बांधली, नगरपालिकेचं सभागृह तर गोरगरिबाच्या लग्नाला कामाला येणार आहे, तो विकास नाही का? वय झालेल्या लोकांना नाना नानी पार्कमध्ये फिरायचं त्याच्याकरता त्यांनी गार्डन केलं आहे, लहान मुलांकरता गार्डन केलेलं आहे. तरुणांना वाचन करावं, जगात काय चाललं आहे कळावं, अभ्यासिका मिळावं म्हणून त्यांनी वाचनालय उभं केलं आहे. अशी विविध एक शंकराचं धार्मिक स्थान पाहिजे ती केलं आहे, गीतेबाबाचं मोठं गड केलेलं आहे, सीतारामगडाचा गड मोठ्या प्रमाणात केलेला आहे. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक या सर्व गोष्टीवर त्यांनी अभ्यास केलेला आहे. बारीकच्या बारीक मुलापासून तर वयोवृद्धापर्यंतच्या 80 ते 90 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत ज्या ज्या गोष्टी मेडिकलच्या असतील त्या केलेल्या आहेत. शाळेत बघितलं तुमच्या आमचे मुलं आहेत, सायकली वाटल्यात, पण डिजिटल प्रोग्रॅम प्रत्येक शाळेत प्रत्येक वर्गात त्यांनी डिजिटल TV दिलेला आहे, त्या तिथं त्यांनी सगळ्या पद्धतीने चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी
आर्थिक लाभ कसा, म्हणजे आर्थिक लाभापोटी गेले तुम्ही म्हणताय ना, तर ते कसा आर्थिक लाभ त्यांना मिळत आहे, म्हणजे कसं आमिष दाखवले गेले विरोधी पक्षाकडून किंवा
त्यांनाच माहिती कशा प्रकारचं आमिष दाखवले ते. ठीक आहे, थोडंच ओपन सार्वजनिक ठिकाणी झालेलं.
म्हणजे त्यांनी
आणि कर्जतच्या शाळा न सीटं पुरत नाही, म्हणजे सीटं कमी आहेत 11वी 12वीच्यावर सगळे बारामतीला 80% लोक शिकायला गेलेले आहेत. उच्च शिक्षणाच्या सुविधा त्यांनी तयार केलेल्या आहे. मतदारसंघातला प्रत्येक गोष्ट केलेली त्यांच्या त्या जैन सोशल आणि BGS संघटनेच्या मार्फत प्रत्येक तलावातला गाळ काढायचं काम केलेलं आहे. साठवण क्षमता पाण्याची वाढवलेली आहे. त्यानंतर त्यांनी गाळाबरोबर पान रस्ते तयार केलेले आहेत. असे विविध स्तरावर विविध काम केले. त्यांच्या बारामती ॲग्रोचे लोक येऊन शेतीत काय लावायचं, कसं करायचं, कसं हवामान येईल त्याच्यावर शेतकऱ्याकरता काम केलेलं आहे त्यांनी. त्याच गोष्टीचा जर विचार केला त्यांनी तर शैक्षणिकदृष्ट्या सुनंदाताई पवार यांच्या मार्गदर्शन सर्व बचत गटाला लोन मिळवून दिलेले, अनेक महिलांना कारखाने उघडून दिलेले, अशा विविध स्तरावर वेगवेगळे कामं त्यांनी केलेले आहेत. म्हणून हा जो काही आमच्या मित्रांनी आरोप केला तो अतिशय चुकीचा आणि खोटा आरोप आहे. रोहितदादाचा फक्त 2.5 वर्ष सत्ता होती, त्याच्यात जो आमचा बॅकलॉग होता 40 वर्षाचा, भारतीय जनता पार्टीचे 25 वर्ष आमदार होते, त्या 25 वर्षात कधीही या गोष्टी घडलेल्या नाहीत, त्या यांनी 2.5 वर्षात करून दिलेल्या आहेत. आणि पुढील 5 वर्षात नगर जिल्ह्यात कर्जत जामखेड मतदारसंघ एक नंबर दिसणारी मी ही तालुक्याच्या जनतेच्या वतीने आणि मतदाराच्या आणि नागरिकाच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. राहिला विषय दुसऱ्या गोष्टीचा जर आपण ठरवलं असेल तर ज्या वळसे पाटलांबरोबर यांचा वाद झाला, मूळ ठिगणी पडली, ती कुकडीच्या पाण्याकरता ठिगणी पडली की कुकडीचं पाणी डिंबे धरणात पाणी साठवण क्षमता करता तिथं मंजुरी घेतली होती त्यांनी मुख्यमंत्र्याकडनं, आणि तिथं पाण्याची साठवण क्षमता करून कर्जत जामखेडमध्ये जामखेड तालुक्याचं प्रत्येक गाव आणि गाव त्यांना शेतीच्या पिण्याच्या पाण्याकरता कुकडीचं पाणी फिरवणार होते. ही एक दुर्गामी विचार त्यांच्या डोक्यात होता. एवढी मोठी प्यायच्या पाण्याची जी गोष्ट होती ती 186 कोटीची जी पाणी योजना आपल्याकडे येते ती वाड्या वस्तीत धरलेलं, जामखेडल्या चारही बाजूला 30-30 लाख लिटरच्या टाक्या उभ्या राहिल्या, अत्याधुनिक अशी पाईपलाईन होऊन वाड्या वस्त्यापर्यंत जामखेडचं पाणी करतो. कैलासवासी आबासाहेब निंबाळकरांच्या भुतवड्यात आल्यानंतर आत्ता कुठं रोहितदादाच्या मार्फत हे उजनीचं पाणी जामखेड तालुक्यात फिरतंय. आज दूरदृष्टी करून 1250 एकरात कर्जत जामखेडच्या बॉर्डर MIDC मंजुरी करून आणली होती. ते आली तर उद्योगपती करून हजारो लोकांना आत्तापर्यंत कामकाज मिळालं असतं, पण ती भारतीय जनता पार्टीने ती MIDC थांबवलेली आहे. ती उद्या परवा पुढं होईलच. आमचे मित्रपक्ष दुसऱ्या आमदार साहेबांनी त्याच्यात जर लक्ष घातलं असतं तर ही कर्जत जामखेडची MIDC मंजूर झाली असती. तिला उद्योगमंत्री उदय सावंत मार्फत आत्ता थांबवलेला तो विषय तो झाला. म्हणजे कोणत्या क्षेत्रात तरुणांकरता औद्योगिक MIDC अनेक गोष्टी तयार केलेल्या आहेत. आता राहिले नगरपालिकेच्या.